बाई, मला तर एवढा कंटाळा आलाय ना, नुसतं काम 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 काम.
का रे?
काय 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 करत होता घरामध्ये तुम्ही?
आता काय करू नको घरात?
मी सांगितलं होतं मळ्यामध्ये लवकर या म्हणून.
लाईट नाही बघ.
लाईट तर मग मला कशाला पाठवलं होतं?
अरे तू लय माहिती का तोय पार तुया काळजी पार निमा निमार ताटून गेली.
तुम्हाला सांगितलं होतं ना लवकर या म्हणून. म्हणजे हातपाय दुखतात हो आता जरा.
अरे लय जोडदार भेटत आहे मला, काय करते
म्हणजे जोडीदार तुम्हाला महत्वाचे, मी महत्वाची नाहीये का?
आता माणूस म्हणलो गडी होते का गडी नको मध्ये.
हा, तिथं मळ्यामध्ये करा, इथं घरी येऊन भाकरी भाजत बसा, तिथं भात करा, भाजी करा, चार पकवानं करत बसा. मला काय तुम्ही काय मोलकरी म्हणून समजता काय? हा,
मग
सांगितलं लवकर या, लवकर या. बरं मी सांगितलं एक बाई तरी तुम्ही कामाला ठेवा ना. मला आता नाही होत, मला थकून जाते मी. तुम्हाला का समजत नाहीये?
आता कोणती वाईट होती
हा, बरं ते- तुम्हाला मी सांगितलं ते दोन पोरं तरी शाळेमध्ये घाला, तुम्हाला तेही करायचं नसतं. म्हणजे मी मी करायचं तरी काय काय मला सांगा.
तुला काय म्हणत आहे?
हा,
काय म्हणत आहे मला नक्की सांग काय.
एकतर हे बघा मी तुम्हाला सांगू का, मी ना आज मळ्यामध्ये बसून लय विचार केला. एक तर तुम्ही इथं कोणी या बायका कोणी कामाला येत नाही, ना धुनी भांडी करायला येत नाही, लादी पुसायला येत नाही.
हा.
तर मला असं वाटतं की अं, ती माझी अं, धाकटी बहीण आहे ती अं, मंगल, तिला बोलू काय?
काय तुझ्या डोक्यात बंद झालं का? तुझं लग्न व्हायलंय का?
अहो लग्न झालं होतं तिचं, पण आता ते तशीच पडले आईकडं.
मला त्या मंगळचं चित्र नाही बरोबर वाटत.
ती काय तुमच्या बोकंडीवर बसते?
एकदा त्यांच्या घरी गेलतो ना, सारखे म्हणत दाजी मटण देऊ का, दाजी रसा वाढू का, दाजी चपाती देऊ का.
अहो ती काळजीपोटी बोलत होती.
हा बळा बळा लिंबू पिळत होती माझ्या मध्ये.
बरं ऐका ना, मी काय बोलते, मी तिला फोन करून बोलावून घेते. हा ऐका ना, ती आता बघा आईची ती सेवा बिवा करते, तिला ना स्वच्छतेची वर लय आवड आहे, मला मदत पण होईल अहो.
कशाला बोली ती? त्या बाई तू जाणं ती जाणं, मला मध्ये बोलू नको. तुझ्या ते ना तिची मला वागणी नाही आवडत.
आणि ऐका महत्वाचं काम, तिला तिला कोणतं पण काम सांगा, ती नाही म्हणून कधी बोलत नाही बघ. हा हा
तुला बोलायचं बोलो, मला नको विचार.
बाई बघा ते पण ना, आता मा- मी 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 पण आता हेच करत बसायचं काय सगळं, हे पण मीच बघायचं का?
ए तुझ्या मांगाला बोलो नाही तर टांगाला बोलो, तुला काय करायचं कर, मी चाललो मळ्यामध्ये.
थोडी एक दोन महिने ती राहील ना.
अरे लाईट जायचा टाइम झालाय, ते दोन साडे भरून घेतो.
फोन द्या, फोन द्या, फोन द्या माझ्याकडे. रिचार्ज करा तर रिचार्ज पण केलं नाही, काय नाही. हा तिला फोन करते थांबा. मी काय बोलते, एक दोन महिना ठीक आहे का?
तुझी महिनाभर, तुझी दोन दिवस, तुझी फक्त तिला म्हणा फक्त चार दिवस ये, पाच दिवस तू निघून जाय म्हणा.
मग काय उपयोग, मग काय उपयोग मला सांगा तिला दोन तीन दिवसासाठी बोलावून? जरा थोडी एक दोन महिना राहू दे जरा, मला पण जरा आराम भेटल.
बोलो बोलो तुला काय बोलायचं बोलो. तो आहे बार वायता आणलाय.
हॅलो,
हॅलो.
हा मंगल कशी आहेस?
काय नाही, मस्त आहे. तू कशी आहे?
हा हा मी पण बरी आहे. बरं आई कशी आहे?
आई पण छान आहे अगं.
हा बरं ऐक ना, मी काय म्हणत होते, जरा माझी तब्येत बरी नाहीये, तर जरा येशील का एक दोन महिन्यासाठी जरा? हा
अगं मी आता येतेच आहे, पण पहिले तब्येतीला काय झालं ते तर सांगशील.
येतेच आहे म्हणजे?
येते ना, लगेच येते. मला पण तुझी खूप आठवण येत होती ग.
हा हा नाही नाही म्हणजे ये तू, म्हणजे काय प्रॉब्लेम नाही, ये तू पण एक दीड महिना असं आईला सांग.
तिला म्हणा याचे ज्यांनीच काय येऊ नको.
म्हणजे आईला सांगू नये असं म्हणते मी.
हो ग, आईला बोलूनच येईल ना.
हा हा चल ठीक आहे, ये. हा मग बोलू आपण. हा हा.
हो ठीक.
मी आलो मळ्यातून.
मध्ये मध्ये कशाला बोलताय?
बाय नवरा वरात करायचा नाही बघ, तुला सांगतो.
अहो पण तिने ऐकलं असतं तर.
ऐकलं होतं ती काय करी मावलं.
हा जा, येईल ती.
आता मस्त ताईकडे जायचं, मस्त फिरायला जायचं, दाजीची पण मजा घ्यायची. ताई, ताई,
अ, कशी आहेस तू?
मी मस्त, तू?
मी पण मस्त आहे. अगं भारी झाली आहेस ग तू आता.
आणि तू पण भारी झालीये ग.
तुला काही येताना त्रास वगैरे नाही झाला ना काही?
काहीच नाही. आणि दाजी कुठे गेलाय? दाजी तर दिसतच नाही.
ये ना बस, ये बस ना. ते आहेत ना आत्ताच गेलेत ते इकडे शेतामध्ये.
कुठे गेलेत?
अगं ते पाणी जायचा वेळ होतो ना, मग काय कसं.
अगं ते राहू दे ना, बस ना इथंच बसते, राहू दे ग.
अगं नाही ग, बस ना इथे ये बस.
काय म्हणते मग अजून काय चाललं?
मी म्हंटल काय माहिती तू येतेस की नाही येतेस. अगं तू पडशील. काय खात पितेस की नाही? हा
अगं बघ ना, मोठी झाली मी.
हा आई वगैरे बरी आहेत ना सगळं?
हा, एकदम मस्त आहे सगळेजण.
बरं
हम्म?
आता काय करू नका घरामध्ये मिठ्या मारा एकमेकीला बस.
तू एक दोन
दाजी,
हा दाजी.
अहो एक मिनिट पण झालं नाही ती आली आहे. हा तिला किती
दाजी मी इतक्यात आली.
तिला बघितलं किती बहिणीची काळजी आहे आणि तुम्हाला थोडी पण काळजी नाही माझी.
हम्म. मुख्य घे, मुख्य घे बहिणीची.
दाजीले गोरे गोरे झाले.
गोरे गोरे कसले, ते काळेच आहेत ग.
हा, दाजीचे गाल पण वरती आले.
अगं जास्त नको बाई त्यांना बोलवले, हवेत उडतील नाही तर.
हो का?
बरं मी काय होतो, तू ना त्या म्हशीला खाल टाकून ये.
हा कुठल्या?
तिला घास कापून आणलं टाकून.
पण तुम्ही आता गेले होते मग का नाही टाकलं?
हा तुझ्या तुझ्या शिव खाती नाही वैस.
बरं ऐक, तू पाणीवर चहावर कर, मी पटकन टाकून येते.
हम्म.
ती म्हैस अशी खाणार नाही. हा जास्त त्रास देऊ नका माझ्या बहिणीला.
हा ठीक आहे, चालेल, लवकर या ताई.
नाही नाही काय काय करू.
हा हा मी येते.
अगं दाजी कसले त्रास देताय?
हा मी आली. हा लगेच आले पाच मिनिटं.
काय हो दाजी, तुम्ही तर मस्त दिसताय, गोरे चिकटे झाले.
मग चिकट्या चांगलं चिटकून आता चिकटे झाले म्हणजे चांगलं चिटकून आता
हा बाकी मग कस काय चाललं?
मजाच एकदम.
आणि कितवा महिना आहे तुम्हाला? <laughs> बेणकी गेली की काय?
आठवा आटाकलाय, सातवा सटाकलाय. काय केतो म्हणे मसाला म्हणे होत राहत
हे काय वरती आलंय पार.
रूम जातो झाला.
कशाला? अरे बापरे, काय विशेष?
चल दाजीना सांगितलं ऐकायचं आता.
हा हा चालेल.
बरं मी काय म्हणतो, तुला इकडे करमत का नाही?
हा मस्त दाजी, करमणार का नाही?
हम्म? हम्म? <laughs> तू आल्यापासून आहे ना मला इतकं खुश झालं का माप नाही परत.
मी आले म्हणून खुश झाले.
हम्म.
ओ
तुझ्या बहिणी फरक द्यायला बसतो एका डाव ती मला आवडतच नाही.
का दाजी असं नाही करायचं.
तू आहे ना, तू सारखी मा डोळ्यात फिरत होती माग.
आ हा हा हा
ते तिरवाट दिले मागाळ गळ्यामध्ये टाकून.
हा
मला तुला आवडायची पण तिरवाटच पडले मागाळ्यात, आता काय करायचं?
मग पहिले बोलायचं ना दाजी, पहिले मीच लग्न केलं असतं.
हम्म. तेव्हा तुला बारीक होती, लग्ना टायमाला बारीक होती.
हा बारीक होती म्हणे. हा का?
हम्म.
मग आता मोठी झाली म्हणून आवडायला लागले का मी?
आता लय आवडते तू, अशी अशी आवडते असं वाटतं, अशी पैकी मिठी दाबून धरावं.
स्वप्न पा स्वप्न.
हम्म.
हं?
स्वप्न पहा.
काय किती लग्न करून आणि आपलं हं?
<laughs> अहो दाजी, पहिले ती एकच सांभाळा, एकच सांभाळा.
किती लग्न करून आपलं? हं? नाही बाय, आवाज बिवाज करायचा नाही तुला सांगतो.
का
आपलं एवढं वाईट नाही तुला सांगतो. हम्म.
म्हणजे?
मी ना तुझ्यामुळे तुझ्या बोलून सुद्धा सोडू शकतो असं.
सोडा ना, सोडा, सोडा,
जाओ दाजी, एक मिनिट.
काय?
सोडा ना. सोडताय कशाला? अरे अजून बिळगा ना, बिळगा ना अजून.
अरे अरे काय झालं ताई?
हा काय ग हे भवानी, तुला मी मला सांगितलं होतं मला मदत करायला ये, माझी तब्येत बरी नसते, तू तर माझ्या नवऱ्याचीच मदत करायला लागलीस ला यात सगळीकडून. हा
अरे ताई, तू असं काय बोलतेय? मी तर दाजीशी नात्यानेच बोलते, बाकी दुसरं काहीच नाही.
काय हो? हा अगोदर तर बोलले की नको मंगला, नको मंगला, ती अशीच आहे, ती तर तशीच आहे. आता काय पार तिला पण मुके घ्यायला गेलो होतं का तिच्या गळ्यामध्ये गळा घालून? हा
आता आम्ही ना कपडे घ्यायला चाललोय.
कपडे?
हम्म, तिला ड्रेस घ्यायचा पाच हजाराचा एक खाटी.
वा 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 वा, तुझे पाय कुठे आहेत ग? तुझे पाय, तुझ्या पाया पडते ना.
अरे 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 ताई, तू असं का करतेय?
हा तू माझ्या घरी येऊन तू माझा संसार उद्ध्वस्त करतेस का?
पण
माझ्या नवऱ्याच्या डोळे घालतेस का तू?
आणि बाय आम्हाला आहे ना थोडं आम्ही आठ दिवस जाणार आहे बाहेर.
कसले आठ दिवस, कसले आठ दिवस जाते, कसले आठ दिवस जाते बाहेर?
अगं ताई, पण तू पण असणार आहे सोबत.
हा कसले जाते आठ दिवस तुम्ही बाहेर? हा
ताई, तू पण असणार आहे सोबत, आम्हीच ना जाते.
आम्हाला आहे ना तिकडे जायचं, आम्हाला गोव्याला जायचं, गोव्याला.
बघ बघ, काही लाज लज्जा काय आहे माणसाला, लाज लज्जा नाही.
अगं ताई, तू पण असणार आहे सोबत, तू रडते का?
काय नसेल मला सांग बघू, त्याने तुझ्या गळ्यामध्ये हात घातला होता, मी काय समजायचं? हा?
अरे
अगोदर तर बोलले की नको मला मंगल, नको मला मंगल. आता काय करता तुम्ही मंगलच्या मागं? तुमचं काय चाललं मला सांगा बघू.
शशा बोले भारी, मला लय पटलं.
आणि मी पटली नाही का?
हम्म.
दोन पोरं होईपर्यंत तुम्हाला मी पटले आणि मी तुम्हाला पट्टा पटली नाही का? हा
अ- अगं ताई, तू मारतेस का त्यांना? नाही झालंय का?
तू गप्प बस, तू गप्प बस, समजलं ना?
तिला आहे ना चहा केला ना चहा मी बस चाटून खालती बरं.
हो का? नाही बशी फोडूनच खायची होती ना, मग फोडून खायची होती ना बशी.
लय भारी चहा. हम्म.
हा एवढ्या वर्ष मी त्या बाजूला माझी कधी स्तुती केली नाही, कौतुक करते, माझ्या बहिणीचं कौतुक करताय का?
अ, तुला कधी चप्पल मी काय म्हणतो, तुला उच्चाची चप्पल घ्यायची ना?
तू पहिले शांत हो, पहिले. हा हा
कशाला तोंडावर मारायला, तोंडावर मारायला घेते चप्पल?
नाही नाही नाही, तुला लय भारी शोभल, लय भारी शोभल.
हा तू निघ, तू निघ माझ्या घरी, मला मदत पण नको तुझी, काहीच नको, समजलं ना?
नाही नाही नाही, ती ती बरी आपल्या कुठं काढून दे.
अगं ताई, तू तू शांत बस पहिले.
गप्प बस, समजलं ना?
तू जे समजते तसं काही नाही का ताई?
बरं एक काम कर, तू तुझा माहेरला आठ पंधरा दिवस, आठ पंधरा आराम कर, आराम कर तो
मी बाहेर जाऊ का? तुम्हाला ना ही गोड लागली का? आता मी तुम्हाला गोड नाही लागत का?
हम्म?
हा हे बाई, तुझा तुझ्या पाया पडतो तुझा, माझ्या घरचं काय काम असेल नसेल तसं माझं मी सगळं बघेन. तू निघ.
ताई, मला असं वाटत नव्हतं की म्हणजे तू लय वेगळा विचार करते. मलाच नाही राहायचं मुळात तिथं,
का माझ्या
नाही, अ, तू
नाही राहायचं.
नवऱ्याच्या गळ्यामध्ये हात घातला तेव्हा तुला चांगलं वाटत होतं काय?
अगं पण तसं काहीच नाही, मी हसून हसून ठेवून बोल.
अ, बाबा, तू जर नाही राहिली ना मी सुद्धा या घरात राहणार नाही.
तुम्ही कसे जाताय का? मला बघू दे, मला बघू दे, थांब. तू निघ, तू निघ पहिले इथून, तू निघ, निघ,
मी या घरात सुद्धा राहणार नाही.
हा, मी जाते,
निघ. जा, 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 तू जा.
नाही, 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 मी नाही जाऊ देणार, मी मी नाही जाऊ देणार, मी नाही जाऊ देणार.
अरे तुम्ही कसं जाऊ देणार नाही मला बघायचं.
नाही, मी नाही जाऊ देणार.
मी इकडनं जाते.
अरे,
नाही, नाही, मी नाही तुला जाऊ देणार.
कुठे गेली ती? हा, गेली ती दुसऱ्या घरी गेली. दुसऱ्या घरी चांगली बघते.
आज पण घरामध्ये नाही, म्हणजे आज पण कुठेतरी गेले. आणि एवढी भांडणं केली मी, बाबा फोन पण उचलत नाहीये. हॅलो,
हॅलो,
हा कुठे आहेत बाबा?
मी आता इकडे आहे, गावात आहे. अरे काय झालं रडायला तुला? हा हा
ऐका ना बाबा, तुम्ही घरी या जरा, मला काही बोलायचं महत्वाचं नाही. तुम्ही घरी या, मी आत्महत्या करेन.
अरे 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 थांब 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 थांब, लगेच आलो मी. एक दहा मिनिटात येतो, तू थांब.
या लवकर या. म्हणून सांग- ठीक आहे, माझं नशीब आहे. काय विचार केला होता मी, काय झालं? काय विचार केला होता आणि काय झालं? म्हणलं काम कमी होतील माझी, तर इथे चष्मा वाढून.
<clears throat> अरे काय झालं चंपा,
बाबा
काय झालं काय?
बसा तुम्ही, बसा बसा.
मला तू एकदा बोल ना सरळ.
हे बघा ना बाबा, एक तर माझे हातपाय वगैरे दुखतात, म्हणून मी विचार केला की ठीक आहे मंगला बोलवेल, थोडी घरातली कामं बिमं करायला करा, ती कामसू आहे म्हणून.
हा,
अहो तो दुसऱ्याच कामामध्ये कामसू झाली ती, माझ्या नवऱ्याच्या नादी लागली, दोघांचं चालू आहे.
अरे रे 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 रे, काय आहे तो ते आहे ना, तो नवरा लय नालायक आहे, तुला काम नाही, तिला काय बोलावलं?
मग आता काय करू, ती घरातून पण निघत नाही ना, नवरा तिला सोडत आहे.
तुला माहिती आहे ना तिचा स्वभाव कसा आहे का?
हे बघा, आई बघा, सोड त्यांचा हात.
अरे
कधी आले मामा?
लाज वाटती का? लाज लाज वाटती?
का ती का बरं
ये तू इकडे, तुला अक्कल आहे का काही? तुला सांगितलं होतं का रे?
अहो तुम्ही इकडे या ना, तुम्ही या ना इकडे.
जावई म्हणायची तुला लाज वाटू राहिली, जावई म्हणायची लाज वाटती काय?
मग का बरं जावं चांगलं आहे, चांगलं आहे.
असा तू तुला काम नाहीये.
हा काय झालं जावायला?
ऐ इकडे पाय माझ्याकडे, तुला सांगितलं नीट राह, तिकडे तिची तब्येत बरी नाहीये, तिला काम धंदा करू लाग. या असं असे हे करायचे काय?
बाबा तुम्ही जे समजताय तसं नाही, मला कळत नाही का माझी बहीण आहे ती, रक्तमासाची बहीण आहे, मी तिच्या संसारावर उठल का?
मग याच्या बरोबर काय आला फिरायची?
बाबा ही खोटं बोलते.
ताईचा काहीतरी गैरसमज होतोय.
तू आहे ना, तू तू आहे ना, तू आता घरी चाल,
आता हातात हात घालून आली, कशी आली मला सांगा.
हा चला.
नाही नाही राहून दे मामा, तिला इकडे करमून गेले इकडे.
तुझा बेत पाहतो जावई. आणि आमच्या घरी यायचं नाही आणि तिला कधीच यांना पाठवणार नाही मी.
नाही तिला लय करमलं इकडे, इथे लय करमलं तिला.
लय करमलं नाही मला माहिती आहे नका ये येला.
तुम्ही आहे ना, तुम्ही दादाला बोलावून घ्या, तुम्ही बाबूराव दादाला बोलावून घ्या, तुम्ही थांबा.
नाही आठ दिवस राहून.
नाही नाही नको नको, को- कोणालाच नको, तिला आता घेऊन जातो. आणि एक कर, तिला परत बोलू नको तू.
मी नाही बोलू ना, मी कशाला बोलू?
नाही नाही, हे खरं तुझ्या घोटाळ्यामुळे झालं. मी तू म्हणलं ए हे बा याच आहे तो तुझा नवरा आहे ना, तू सांभाळता याला
अहो मला ऐकतच नाही तो माणूस, तर मी तरी काय करू?
काय? आता जावं ये नाही ते खरं खरं दोन चार वाजून दिले असते मी.
का ग ताई, पहिल्यापासूनच असं आहे का दाजी?
का तुला कळलं नाही का?
ए तुला तुला आहे ना काही गोष्टी डोकं नाही.
बरं मी काय म्हणतो, ते आपल्याला तिकीट काढायचे, काय करायचं?
तू इकडे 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 व्हायचं.
बघा बघा बघा.
हा बा.
तिकीट.
आता आहे ना, त्या जास्त बोल नका जावं. मी आता तिला घेऊन चाललो आणि तुझा तुझा प्रपंच तू कर आणि तिला पुन्हा बोल.
हा, काय काय अ, मामा मी येऊन राहिलो बघा.
मी हा तिकडे
मामा मी येऊन राहिलो तिकडं.
नाही नाही नाही,
नाही, आता मी तिला आहे ना घेऊन चाललो.
हम्म.
जा तुम्ही तिला घेऊन जा, घेऊन जा.
हा तू सांभाळ आता तू तुझा नवरा आणि नीट वागायला लाव जरा त्याला.
नीट वागवते.
हा चल.
अहो, जाऊ दे.
चल, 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 गाडी. गाडी.